हॅलो, नमस्कार. आम्ही आज सप्तशृंगी गडाच्या दर्शनासाठी गेलो होतो. माझी मैत्रीण मीनाक्षीताई बरुड ही कोल्हापूरहून आली होती. मी नाशिकहून सप्तशृंगी गडावर गेले. आता त्या सप्तशृंगी गडाची थोडीशी माहिती मी आपणासमोर सांगत आहे. सप्तशृंगी गड हा नाशिकजवळ असलेल्या कळवण तालुक्यात आहे. महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे शक्तिपीठ मानलं जातं. अर्धशक्तिपीठ आहे, जिथे देवी सप्तशृंगी निवास करते. हे ठिकाण सात शिखरांनी वेढलेले असून येथील देवीची मूर्ती स्वयंभू 8 फूट उंच, 18 हात असलेली असून ती सुंदर सेंदुराने लेपलेली आहे. हे ठिकाण ब्रह्मदेवाच्या कमंडलीतून निघालेल्या गिरजा नदी मानली जाते आणि या देवीने महिषासुराचा वध केल्यानंतर तिने तिथे विश्रांती घेतली आहे अशी आख्यायिका आहे. या ठिकाणाची मुख्य माहिती म्हणजे नाशिकपासून सुमारे 60 किमी अंतरावर कळवण तालुक्यात या सप्तशृंगी गड आहे. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक अर्थपीठ मानलं जातं. सतीचा उजवा हात जेथे पडल्याचे तेथे मानले जाते. मूर्ती आता तशी स्वयंभू आणि पाषाणात कोरलेली आहे. उंची सुमारे 8 ते 9 फूट, स्वरूप 18 हात त्या मूर्तीला असून त्यात विविध प्रकारचे शस्त्र आहे. सिंदुराने लेपलेली ही मूर्ती सात शिखरांनी वेढलेल्या असा या सप्तशृंगी गड आहे. देवीला अशी पौराणिक कथा आहे. देवीची महिषासुराचा वध केल्यानंतर तिथे तिने वास्तव्य केले आहे असे मानले जाते. गाभाऱ्यात शक्तिद्वार, सूर्यद्वार, चंद्रद्वार असे तीन दरवाजे आहे. मंदिराचे दरवाजे साधारण सकाळी 5 ते रात्री 9पर्यंत उघडे असतात. व्हीलचेअरवर जाण्यासाठी सोयीस्कर असा प्रवेशद्वार आहे. वाहनतळ आहे, प्रसाधनगृह आहे या ठिकाणी उपलब्ध आहे. हे ठिकाण अनेक कुटुंबांचे आराध्य दैवत म्हणून इथे पवित्र असं ठिकाण आहे आणि इथे खूप लोक भेटी देत असतात. सप्तशृंगी हा भारताचा हा एक गड नाशिकजवळील नांदुरी गावाजवळ वसलेला असून अनेक कुटुंबाचे ते आराध्य दैवत मानले जाते. सप्तशृंगी देवीचे तीर्थक्षेत्र आहे. हे महाराष्ट्रातील देवीच्या महाराष्ट्रात असलेल्या ब्रह्मांडाच्या कमंडलूतून निघालेल्या गिरजा नदीचे रूप असे देवी सप्तशृंगी देवी असे मानले जाते, असे म्हटले जाते. जेव्हा राक्षस राजा महिषासूर जंगलात उपद्रव करत होता, तेव्हा देवता आणि लोकांनी दुर्गेला राक्षसाचा वध करण्याचा आग्रह केला. त्यानंतर 18 शस्त्रधारी सप्तशृंगी देवीने दुर्गेचे रूप धारण केले आणि महिषासुराचा वध केला. तेव्हापासून तिला महिषासूर मर्दिनी म्हणून ओळखले जाऊ लागले.
अशी कथा आहे. आणि तिला 18 भुजा आहेत. 18 भुजांमध्ये 18 प्रकारचे शस्त्र या देवीच्या हातात आहेत. नाथ संप्रदायाची कुलस्वामिनी म्हणून सप्तशृंगी देवी ओळखली जाते. नवनाथांनी शबरी विद्या हिचीच देणगी आहे. गडावर तीर्थराज शिवालय आहे. ब्रह्मांड देवाच्या कमलंडू नाथ संप्रदायाची कुलस्वामिनी सप्तशृंगी देवी आहे. नवनाथांनी शबरी विद्या देवीची देणगी आहे. गडावर तीर्थराज शिवालय आहे. ब्रह्मदेवाच्या कमंडलूमधून जे पाणी वाहिले त्याचा मोठा प्रवाह तयार झाला आहे. तीच गिरजा नदी आणि त्यापासून हे तीर्थ तयार झाले असून यास गिरिजी तीर्थ असेही म्हटले जाते. या कुंडात सर्व सर्व देवींनी स्नान केले होते असे पापविनाशक तीर्थ आहे. तिसरं म्हणजे या तीर्थाशेजारी श्री शंभूराज विराजमान आहेत असे कुंडावरती अर्धनारी नटेश्वर आहेत. याचा संबंध किन्नरांशी आहे. किन्नर येथे कोजागिरीला येऊन खूप मोठ्या प्रमाणात हजेरी लावतात. देवीच्या सेवेसाठी कृष्णाने किन्नराला धर्तीवर पाठवले आणि सांगितले, त्या आदिमायेच्या कृपेने तुम्ही भक्तांची संकटे स्वतःवर घ्याल आणि तुमची सेवा ही श्री भागवतापर्यंत पोहोचवेल, असा तुमचा उद्धार होईल. देवीच्या मुखातील विड्याला खूप मान आहे. खूप कमी कमी देवी आहे ज्यांना विडा भरवला जातो. गडावर दैनंदिन देवीचा विडा भरवला जातो आणि दुसऱ्या दिवशी तो विडा भक्तांना दिला जातो. भगवान भक्ताचा विडा मिळवतो आणि तो विडा खायला सांगतात, पण थुंकायचा नसतो. तिसरं म्हणजे सूर्यतीर्थ. या कुंडाचे पाणी उष्ण असते. हे तिन्ही ऋतूत उष्ण असते. काजळ तीर्थ, देवीच्या डोळ्यातील काजळ तेथे धुतले होते. या कुंडाची पाणी काळेशार असते. सप्तशृंगी पर्वताशेजारी नांदुरी गावाजवळ एक मोठा पर्वत, नांदुरी गावानजीक एक पर्वत आहे, त्यास खिंडार आहे. सांगतात की देवी दैत्य युद्धात देवीने त्रिशूलाने त्याला खिंडार पाडलेले आहे. दैत्याचा नाचवत नाचवत दैत्य पळत पळत वणीगडावर आले आणि तेथे देवीने महिषासुराचा वध केला अशी मान्यता आहे. दैत्य मारून आदिशक्ती सप्तशृंगी त्या दैत्याच्या रक्तात न्हाली होती, म्हणून ती रक्तवर्णा म्हणून ओळखली जाते. महिषासुराचा वधानंतर तिने तांडव करू लागली आणि तिचा क्रोध शांत करण्यासाठी 100 मांसाच्या ढिगाऱ्यात पडून राहिली. त्याच्या छातीवर देवीने पाय दिला तेव्हा तिने विचार केला की पाय पडूनही हाडांचा चुरा झाला नाही.
ही छाती पतीची असावी आणि पतीवरती पाय ठेवल्यामुळे अरे हे अरे रे नवरा असे म्हणून तिने जीभ बाहेर काढली. युद्धामुळे थकलेले रूप विसावा घेण्यासाठी रम्य अशा वणीगडावर आले. 18 हातांसह ते विसावले. मार्कंडेय देवीची स्थापना केली असे म्हणतात. मार्कंडेय यांनी त्यांच्या स्वरूपाची व्याप्ती केली, तिला रूपास आणले. रक्तवर्णी आदिमाया स्वरूपात आली. मार्कंडेय मुनींच्या याच्या काळी दुष्काळ पडला आणि तो हिवाळ्यात म्हणून मार्कंडेय यांनी बंधू यांनी देवीच्या अभिषेकाने थांबू नये म्हणून कावडीने पाणी आणून नित्य देवीचे अभिषेक केला आणि म्हणूनच कावडीची सुरुवात शरद पौर्णिमेपासून सुरू केली. म्हणून भक्त कधी कधी त्या ठिकाणी दुष्काळ पडत नाही. कोजागिरीस कावड आणतात आणि देवीचा अभिषेक करतात. गडावर खैराचं वृक्ष आहे. त्यावर शबरी विद्येचे तांत्रिक 52 देवता विसर्जित आहेत. पण तो वृक्ष अदृश्य स्वरूपात आहे. पण योग्य उपासनेने तो जागृत होतो. देवीने दैत्याचा हाडांचा चुरा केला, त्यापासून हळद बनवली. त्यापासून हळद कुंकू सांगितले. जी स्त्री कुंकवासह हळद लावते ती प्रेतयोनीपासून वाचते. गडावर ध्वज लावण्याची खूप जुनी परंपरा आहे. तो मान दरेगावच्या गवळी परिवाराचा आहे. त्यांच्या पिढ्यानपिढ्या ही भगवंताची सेवा करीत आहे. 11 वार झेंड्याचे निशाण असते. हे घेऊन गवळी परिवार 11 वार झेंड्याचे निशाण घेऊन गवळी परिवारातील एकजण पण त्या पठारावर जाण्याचा रस्ता त्याला माहीत आहे. तो झेंडा घेऊन जातो, पण कुणालाही ते कळत नाही ती व्यक्ती कुठून जाते आणि कुठून येते.